मंडळी, बारा तारखेला आहे वैशाख पौर्णिमा आणि या दिवशी जर तुम्ही तुमच्या राशीनुसार काही खास उपाय केले तर तुमची आर्थिक समस्या दूर होऊ शकते. आणि फक्त आर्थिकच नाही बरं का, तर कुठल्याही प्रकारची समस्या असू द्या, पण वैशाख पौर्णिमेला केलेले उपाय त्या समस्येतून आपली सुटका करतात. यंदा वैशाख पौर्णिमेला सुरुवात होते अकरा तारखेला रात्री आठ वाजून एक मिनिटांनी आणि वैशाख पौर्णिमेची समाप्ती होणार आहे बारा तारखेला रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटांनी. हिंदू धर्मात पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. वैशाख महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा सुद्धा साजरी केली जाते. या दिवशी स्नान आणि दान यांचं विशेष महत्त्व सांगण्यात आलं आहे. या दिवशी राशीनुसार दान करणं अत्यंत शुभ असतं. चला मग जाणून घेऊया कोणत्या राशीने या दिवशी काय दान करायला हवं. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी मगाशी म्हटलं तसं हिंदू धर्मामध्ये वैशाख पौर्णिमेच्या दिवशी दानाचं विशेष महत्त्व सांगितलं आहे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा आणि उपवास केला जातो. या दिवशी उपवास करून माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करून घेतलं जातं. राशीनुसार ज्योतिषशास्त्रात सुचवलेले दान केलं पाहिजे. त्यानुसार मेष राशीच्या लोकांनी या दिवशी जलदान केलं पाहिजे. वैशाखाच्या रणरणत्या उन्हामध्ये जलदान करण्यासारखं दुसरं पुण्य नसतं. यासाठी एखाद्या मोक्याच्या ठिकाणी आपण जलाची व्यवस्था करू शकता. फक्त माणसांसाठीच नाही तर पशुपक्ष्यांसाठी सुद्धा तुम्ही एखादा पाण्याचा छोटासा हौद बांधून घेऊ शकता. वृषभ राशीच्या लोकांनी आगामी पावसाळ्याच्या दृष्टीने गरजू व्यक्तींना पावसाळी चपला, बूट किंवा छत्री या वस्तूंचं दान करायला हवं. ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन राशीच्या लोकांनी गरीब लोकांना आंबा, टरबूज, खरबूज इत्यादी हंगामी फळांचं दान करणं गरजेचं आहे. कर्क राशीच्या लोकांनी गरजू व्यक्तींना छत्री दान करावी. तसंच कुणालाही आवश्यक असल्यास एखादे विश्रांती स्थान उभारायला काहीच हरकत नाही. उन्हापासून बचाव करणाऱ्या वस्तूंचं दान केल्याने भगवान श्री हरी विष्णूंची कृपा त्यांच्यावर होते. सिंह राशीच्या व्यक्तींनी ज्योतिषशास्त्रानुसार गरीब लोकांना शिदा अर्थात कोरे न शिजवलेले धान्य दान करणं विशेष फलदायी ठरतं. दान देणाऱ्या आणि घेणाऱ्याची मनोकामना पूर्ण होतात. कन्या राशीच्या लोकांनी अनाथ आश्रमात जाऊन किंवा बालाश्रमामध्ये जाऊन शैक्षणिक क्षेत्रात उपयोगी पडतील अशा वस्तूंचं दान करावं. उदाहरणार्थ वह्या, पुस्तकं, पंखा, कूलर, धान्याचं दानही तुम्ही करू शकता. तूळ राशीच्या लोकांनी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी सावली देणारी झाडं लावायला हवीत. अर्थात शक्य तेवढे वृक्षारोपण करायला हवे आणि इतरांनाही प्रवृत्त करायला हवं. वृश्चिक राशीच्या लोकांनी गरजू व्यक्तींना ऋतुमानाप्रमाणे पिकणाऱ्या फळांचं दान करणं शुभ मानलं जातं. धनुराशीच्या लोकांनी धार्मिक स्थळांबाहेर तसंच एखाद्या रहदारीच्या रस्त्यावर थंड पाण्याची व्यवस्था करावी. ते त्यांच्यासाठी फायदेशीर ठरतं आणि पाणी पिणाऱ्यांसाठी सुद्धा. दुसऱ्याची तहान भागवल्यामुळे आपल्याही जीवनामध्ये कायम गारवा राहतो.
मकर राशीच्या लोकांनी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पशुपक्ष्यांना पाण्याची व्यवस्था करावी. पक्ष्यांच्या रूपाने त्रिदेव प्रसन्न होऊन भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. कुंभ राशीच्या व्यक्तींनी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी गरजूंना सुती कपडे दान करायला हवेत. असं केल्याने शनिदेवही प्रसन्न होतात आणि शुभ परिणाम प्राप्त होतात. मीन राशीच्या लोकांनी यात्रेकरूंसाठी भोजन आणि पाण्याची व्यवस्था करावी किंवा तीर्थक्षेत्री जाणाऱ्या लोकांना शिदा किंवा भोजनासाठी उपयुक्त अन्नाचे दान करायला हवे. मग मंडळी, तुमची रास काय आहे त्याप्रमाणे दानधर्म वैशाख पौर्णिमेला नक्कीच करा. मित्रांनो, सगळ्या गोष्टीचं सोंग आणता येतं पण पैशाचं सोंग मात्र आणता येत नाही. आणि हल्ली तर महागाईच्या जगामध्ये कितीही पैसा कमवला तरी तो कमीच पडतो. मग अशा वेळी प्रश्न उभा राहतो की आपल्याला मदत कोण करणार, कोण आपल्याला आपल्या आर्थिक संकटातनं बाहेर काढणार? त्यावर एक अत्यंत प्रभावी उपाय आपल्या ऋषीमुनींनी सांगून ठेवलेला आहे. तो उपाय श्रद्धा भक्तीने करायचा आहे. उपाय काय आहे? पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला श्रीसूक्त हे सोळा वेळा म्हणायचं आहे. दर पौर्णिमेला संध्याकाळी श्रीसूक्ताची सोळा आवर्तनं लक्ष्मीच्या प्रतिमेवर किंवा जो चांदीचा शिक्का असतो ज्याच्यावर लक्ष्मी मातेची प्रतिमा असते त्यावर गाईच्या दुधाने अभिषेक करत हे श्रीसूक्त सोळा वेळा म्हणायचं आहे. फायदा होतोच होतो, आर्थिक अडचण दूर होते. माता लक्ष्मीसाठी म्हटलं जाणारं श्रीसूक्त हे अत्यंत प्रभावी साधन आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठीचं. तसं जर तुम्ही खूप जास्त आर्थिक अडचणीमध्ये असाल तर तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी सुद्धा श्रीसूक्त पठण करू शकता. पण त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी जे सोळा आवर्तनं तुम्ही करणार आहात ते खास असतात, विशेष असतात. कारण पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मीची साधना उपासना केली तर त्याचं फळ आपल्याला कैक पटीने अधिक मिळतं. पौर्णिमा माता लक्ष्मीच्या पूजेसाठी विशेष मानली जाते. आता तुमच्यापैकी बरेच जण असं म्हणतील की श्रीसूक्त कसं म्हणायचं ते आम्हाला माहीत नाही. तर हल्लीच्या इंटरनेटच्या जगात अशक्य असं काहीच नाही. इंटरनेटवरनं तुम्ही श्रीसूक्ताची प्रिंट मारून आणू शकता. तो कागद डोळ्यासमोर धरायचा आणि इंटरनेटवरच श्रीसूक्त लावायचं, ऑडिओ लावायचा आणि ते ऐकून ऐकून प्रॅक्टिस करत करत सराव करायचा. एकदा चांगला उच्चार स्पष्ट जमले, चांगला सराव झाला की मग तुम्ही हे अनुष्ठान सुरू करायचंय. तोपर्यंत नाही. कारण कुठल्याही हेतूने जेव्हा आपण एखादं स्तोत्र किंवा मंत्र म्हणतो तेव्हा त्याच्या उच्चारांना विशेष महत्त्व असतं. म्हणून चांगली प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला श्रीसूक्त म्हणता येईल आणि मग तुम्ही दर पौर्णिमेला न चुकता सोळा वेळा श्रीसूक्त म्हटलात, माता लक्ष्मीच्या प्रतिमेला किंवा माता लक्ष्मीचा जो चांदीचा शिक्का असतो त्यावर अभिषेक केलात आणि श्रीसूक्त म्हटलं तर तुम्हाला माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव येतोच येतो. हो, पण त्याबरोबरीने प्रामाणिक कष्टही करायचे आहेत, कारण माता लक्ष्मी आळशी माणसांना प्रसन्न होत नाही.
म्हणून प्रामाणिकपणे काम करा, कष्ट करा, पण कधी कधी चांगल्या संधी आपल्यापर्यंत येत नाहीत. आपल्यामध्ये बऱ्याच चांगल्या गुणांची खाण असते, पण त्या गुणांना वाव मिळेल असं काम आपल्याला मिळत नाही आणि मग आपण मागे मागे पडत जातो. अशा वेळी अशा प्रकारची साधना केल्यानंतर योग्य ठिकाणी योग्य वेळी आपली उपस्थिती असते, योग्य ती संधी आपल्याला मिळते आणि त्या संधीचा फायदा घेत आपण प्रगतीच प्रगती करत राहतो. असा अनुभव तुम्हालाही घ्यायचा असेल तर या पौर्णिमेपासून सुरुवात करा आणि दर पौर्णिमेला सोळा वेळा श्रीसूक्त म्हणा. जोपर्यंत तुमच्या समस्या दूर होत नाही तोपर्यंत नित्य नियमाने हे चालू द्या. बघा फरक जाणवतो की नाही. जय महालक्ष्मी. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.